आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज आपण पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये जी प्रभाग रचना जाहीर झालेली आहे, त्या जाहीर झालेल्या प्र प्रभाग रचनेविषयी उमेदवारांचं काय मत आहे, त्यामध्ये त्यांना कुठल्या अडचणी भेडसाव भेडसावत आहेत, याविषयी आपण आणखी माहिती आज जाणून घेणार आहोत गणेश मोहिते यांच्याकडून. आता आपल्या वॉर्डामध्ये कशा प्रकारे वॉर्ड रचना झाली, तुमचं पहिलं मत काय, तुम्हाला काय वाटतं, हे योग्य झाले की अयोग्य झाले?
नमस्कार, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रथम सांगायचं म्हटलं तर प्रभाग रचना ही आत्ता माझ्यासाठी तरी व्यवस्थित झाली असं मला वाटतंय, कारण मी जो दोन हजार सतराच्या इलेक्शनला इलेक्शन लढलो होतो, मिसेस लढली होती मनीषा गणेश मोहिते, तर तिचा दोनशे पत मतांनी पराभव झाला होता. आणि जो भाग माझ्या ह्याच्यामध्ये होता प्रभाग अडोतीसमध्ये, तो जवळजवळ चाळीस ते पस्तीस ते चाळीस हजाराचा वार्ड आत्ता मतदार सर्व ह्या एकोणचाळीसला आत्ता जोडला गेला आहे आणि एकोणचाळीसचा तेवढा म्हणजे हा पंच्याहत्तर ऐंशी हजाराचा आत्ता प्रभाग आहे. तर हा माझ्यासाठी तरी सोयीस्कर झाला आहे, पण बाकीचे इच्छुक उमेदवार जे काम करतात ते आज आठ नऊ आठ आठ नऊ नऊ वर्ष काम करतात, त्यांच्यासाठी थोडंसं म्हणजे अवघड झालं आहे किंवा काय अडचणीचा झाला आहे असा विषय.
अडचणीचा झाला आहे. माझा पुढचा प्रश्न असा झाला तुम्हाला की आता आपली जी हद्दवाढ झाली आहे किंवा हद्द पहिली जी हद्द होती त्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे, तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं की लोकसंख्येचा असं काही कमी झाली, जास्त झाली, असं काही तुम्हाला अडचणी जाणवत आहेत का?
बरोबर आहे, अडचणी जाणवते त्या आम्हाला, कारण मी सातत्याने नऊ वर्ष काम करतोय. आज माझा दोनशे शहात्तर ओट्याचा भाग आहे, जवळजवळ साडेचार पाच हजार सहा हजारापर्यंत आज तो मतदार आहे. मला नाही म्हटले तरी तिथं दोन अडीच हजार मतदान पडलं असतं, उमेदवार कुणी माझ्यासमोर असता तरी शंभर टक्के यामुळं माझं नुकसान होऊ शकतं.
म्हणजे ह्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं.
कारण कोरोना काळापासून मी आजपर्यंत काम करत आलो, त्याच्या आधी इलेक्शन दोन हजार सतराला हरल्यापासून आजपर्यंत मी थांबलो नाही. त्या भागात माझं भरपूर काम आहे, प्रत्येकाच्या सुखात दुःखात स्वतःचे ॲम्ब्युलन्स कित्येक वेळा तिथं माझी सेवा गेलेली आहे. म्हणजे कोण कोणाचं काय इन्सिडेंट घडला की कोण मृत्यू झालं किंवा कोणाला इमर्जन्सी दवाखान्यात न्यायचं, कित्येक वेळा मी त्या भागामध्ये माझी ॲम्ब्युलन्स सेवा दिलेली आहे आणि प्रत्येकाच्या सुखादुःखात मी गेलेलो आहे. त्यामुळे मला तो माझा हक्काचा मतदार वाटतो ना. मला तिथं दोन अडीच हजार शंभर टक्के मतदान पडलं असतं, उमेदवार तिथला स्थानिक असता तरी नसता तरी मी तिथं तेवढं चाललो असतो.
आता ह्या आपल्या वॉर्डामध्ये नक्कीच चुकीचा चूक काय झाली? वार्ड रचना करताना नक्की चूक काय झाली? तो भाग इकडे पाहिजे होता, तो भाग तिकडे झाला आहे, असं काही जाणवले तुम्हाला तुम्हाला जाणवते?
आता जाणवत आहे, कारण जी ओढ्या नाल्याची जी हद्द असते, तसं म्हणायला गेलं तर ओढ्या नाल्याच्या हद्दीच्या प्रमाणे बालाजीनगरचा भाग आमच्याकडे यायलाच नव्हता पाहिजे. कारण बालाजीनगरला जायचं म्हटलं तर के के मार्केटच्या रोडने जायला लागतं.
बरोबर.
मध्ये कुठलाही आत्ता मध्ये रस्ता ह्या प्रभागातनं त्या प्रभागात जाण्यासाठी मार्ग नाहीये, तर मेन रोडनेच जायला लागतं.
रस्ता नाही नाही नाही
मग मेन रोडची हद्द इकडं आली कशी काय, हा एक मला प्रश्न वाटतं.
बरोबर.
आणि बघा तुम्ही बालाजीनगरचेच तीन तुकडे केलेत, म्हणजे ह्याच्यावरनं बी जाणवतं की एखाद्याला पाडायचं असेल तर कशी प्रभाग रचना केली पाहिजे, त्या पद्धतीत ही प्रभाग रचना झालेली आहे. मला कुठल्या पक्षाबद्दल आक्षेप घ्यायचा नाहीये, पण हे झाले, ह्या चुकीच्या गोष्टी झाल्यात. कित्येक जण आज आठ आठ नऊ नऊ वर्ष, आज दोन हजार सतराच्या इलेक्शन नंतर दोन हजार पंचवीसला इलेक्शन लागती आणि कित्येक जणांचं म्हणजे आठ नऊ वर्ष कित्येक जणांनी पैसे घालवले त्याच्यामध्ये, हजारो रुपये लाखो रुपये खर्च केलेत, वर्गणी असतील किंवा सामाजिक कार्यामध्ये कार्यक्रम घेतले असतील. आज कित्येक उमेदवारांना, माझ्यासारख्या काम करणाऱ्या उमेदवारांना अक्षरशः ह्या प्रभाग रचना बघून माघार घ्यायची वेळ आलेली आहे. एवढे धास्तावलेत. म्हणजे आज समाजामध्ये काम करायचं तर मग कसं करायचं आता? इथनं पुढं खूप जण विचार करणार आहेत. हे सामान्य नागरिकांनी पण हा विचार केला पाहिजे किंवा माझ्यासारखा कार्यकर्ता आज एवढं काम करतोय, वस्ती भागात येतोय, काम करतोय आणि अचानक प्रभाग रचना मोठी, प्रभाग मोठे झाले, चारचे झाले, उमेदवार घाबरतो की एवढा पैसा आपण आणायचं कुठं, खर्च करायचा कसा काय.
केलं पाहिजे.
आज सर्वसामान्यांचे कामं इथनं पुढं होणार नाहीयेत. मोठे तुम्ही दोन दोन पाच पाच कोटी खर्च करणारे उमेदवार निवडून येणार, ते परत वस्ती भागामध्ये काम करायला येत नाही. आता मागचं माझं अडतीस प्रभागामध्ये चैत्रबनमध्ये, राजीव गांधी नगरमध्ये उमेदवार निवडून आले, नाही आले परत. लोक अक्षरशः वैतागलेली आहेत. आता हे जर झालं तर आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आज चैत्रबनमध्ये जातोय, राजीव गांधीत जातोय, वट्टेवरती जातोय, आंबेडकर नगरला जातोय, चिखलात आम्ही पाय तुडवत जातो, लोकांच्या समस्या सोडवतो. पाणी आलं नाही, ड्रेनेजच्या पाण्यामधनं, पिण्याच्या पाण्यामधनं ड्रेनेजचं पाणी येतं, कित्येक ठिकाणी तर हा प्रॉब्लेम आहे. पण हे प्रश्न सोडवण्यासाठी हे बाहेरचे उमेदवार निवडून दिले आले, हे परत येणार नाहीत वस्ती भागामध्ये. म्हणजे माझ्या सर्वसामान्य सारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की काम कसं करायचं येत ना पुढं, आपण पाच पाच वर्ष काम करणार आणि प्रभाग रचना चुकीची झाली की आपण घरी बसायचं.
वाटतं. हो.
हा म्हणजे हे सर्वसामान्यांसाठी आता राजकारण राहिलेलंच नाहीये.
नाही नाही नाही.
गुंठा मंत्री ज्याच्याकडं पाच कोटी प्लस पेमेंट आहे त्यांनीच हे राजकारणात नगरसेवकमध्ये उतरायचं. म्हणजे अशी परिस्थिती या राजकारण्यांनी आमच्यावरती आणून ठेवलेली आहे. आज माझ्यासारखे कितीतरी उमेदवार असतील की त्यांच्याकडं म्हणजे आर्थिक संकटात असतील किंवा आर्थिक कमी असेल, मग आम्ही समाजासाठी इतके वर्ष काम करून आमचा उपयोग काय आहे? बरोबर आहे. त्यात बी जनता काय म्हणणार, अरे मग तुला बीजेपीकडनं मिळालं तर तू निवडून येशील, अरे तुला राष्ट्रवादीकडनं निव अरे तसं तुम्ही बोलूच नका ना. जो तुमच्यामध्ये आठ नऊ वर्ष काम करतोय तो कुठला का पक्षाचा असाना, तुम्ही त्याच्यासाठी उभं राहायला पाहिजे ना. मग तुम्ही विचार करणार, अरे सत्ता तर बीजेपीचीच येणार आहे, आता ते व्ही व्ही पॅट कॅन्सल केलेत त्यामुळे आणखी धास्तावलेत लोक, कसे उभे राहणार? हा म्हणजे माझ्याच माझ्यासारख्या उमेदवाराला हा प्रश्न भेडसावतोय. आणि जे जे उमेदवार, काही उमेदवारांचे तर अक्षरशः म्हणजे नगरसेवक असून पण त्यांना त्यांची वाट राहिली नाही. म्हणजे सगळ्यांसाठीच धोकादायक आहे, माझ्यासाठीच नाही म्हणत, खूप जण असे आहेत, तुम्ही आता मुलाखती घेतालच प्रत्येक जणांच्या, प्रत्येकाचे बोलणं हेच असेल की अक्षरशः आम्हाला वार्डच लढण्यासारखं राहिला नाहीये. मग आठ नऊ वर्ष काम करून करणार काय? सुखादुःखात येणारी माणसं बंद होतील. आज माझ्यासारखं कार्यकर्ता समजा मला माघार घ्यायची वेळ आली, कशाला कोणासाठी मी कशाला धावपळ करणार आणि पळणार आणि हे करणार? मला जर निवडून दिलं किंवा काय केलं, मी समाजाचे प्रश्न सोडू शकतो, हे करू शकतो, पण मी आठ आठ नऊ नऊ वर्ष काम करून पैसा घालून एवढा उपयोग काय होणार आहे?
बरोबर आहे. आपण आज गणेश मोहिते यांच्याकडून या भागातली समस्या जाणून घेतली. वॉर्डामध्ये कशा प्रकारे फेरबदल करण्यात आलेले आहे आणि ते काही अंशी चुकीचे आहे आणि काही अंशी बरोबर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी सागर गवळी, आपण पाहता MaharashtraNewsMarathi, पुणे.